26 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. काठमांडूहून दिल्लीला येत असलेलं इंडियन एअरलाईनचं विमान 5 दहशतवाद्यांनी हायजॅक केलं. आधी हे विमान अमृतसरला गेलं, तिथून लाहोर दुबई मार्गे कंदाहारला उतरलं. कंदाहार म्हणजे अफगाणिस्तानातल्या तालिबानच्या सत्तेचं केंद्र. विमानामध्ये क्रू मेंबर धरून एकूण 190 प्रवासी होते. हे प्रवासी सुखरूप परत यावे यासाठी भारत सरकार आणि हायजॅकर्स यांच्यामध्ये अनेक दिवस चर्चा झाली. वाटाघाटीनंतर भारतानं आपल्या तुरुंगामध्ये असलेल्या 3 दहशतवाद्यांना सोडण्याचा निर्णय घेतला. या बदल्यामध्ये हायजॅकर्सनं ओलीस ठेवलेल्या प्रवाशांना सोडलं. भारतानं सोडलेले 3 दहशतवादी होते मसूद अझहर, अहमद उमर सईद शेख आणि मुश्ताक अहमद जरगर. तिघही पाकिस्तानचे रहिवासी. विमान हायजॅक करणारी संघटना होती हरकत उल मुजाहिदीन. या संघटनेला पाकिस्तानच्या ISIची मदत होती. विमान ज्यावेळी कंदाहारला थांबलं होतं त्यावेळी त्याला ISIच्या अधिकाऱ्यांचं प्रोटेक्शन मिळालं होतं. तालिबान आणि पाकिस्तान यांच्यातले संबंध किती जवळचे होते हे सांगण्यासाठी ही घटना पुरेशी आहे. आता पाकिस्तान तालिबान संबंधाचा हा इतिहास सांगण्याचं कारण म्हणजे सध्या त्यांच्यात सुरू असलेला टोकाचा संघर्ष. 2021 साली सत्तेत आल्यापासून तालिबान आणि पाकिस्तानचे संबंध चांगलेच बिघडले आहेत. पाकिस्तान सातत्यानं अफगाणिस्तानवरती हल्ले करतोय, त्याला तालिबानकडूनही उत्तर दिलं जात आहे. सध्या तालिबानचे परराष्ट्रमंत्री भारताच्या दौऱ्यावर आले असताना पाकिस्ताननं काबूलवरती हवाई हल्ला केला. यावरती तालिबाननं तीव्र आक्षेप घेतला. त्यानंतर शनिवारी रात्री तालिबाननं पाकिस्तानवरती जोरदार हल्ला केला. यामध्ये 15 पाकिस्तानी सैन्याचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. त्यामुळं आता तालिबान आणि पाकिस्तानमधला तणाव चांगलाच वाढलाय. पण हे सगळं का घडतंय? कधी काळी एवढे चांगले संबंध असणारे पाकिस्तान आणि तालिबान आता एकमेकांचे शत्रू का बनतायत? यामागे भारताचा काही रोल आहे का? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तालिबानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी सध्या भारताच्या दौऱ्यावरती आहेत. ते भारतात आले असताना गुरुवारी रात्री पाकिस्ताननं अफगाणिस्तानची राजधानी काबूलमध्ये अनेक ठिकाणी एअर स्ट्राईक केली. पाकिस्तानचं म्हणणं आहे की त्यांनी काबूलमधल्या तेहरीके तालिबान संघटनेच्या ठिकाणांवरती हल्ले केले. पाकिस्ताननं TTP प्रमुख मुफ्ती नूर वली मेहसूदला ठार मारल्याचा दावा केलाय. तालिबाननं मात्र पाकिस्तानच्या या हल्ल्याचा जोरदार विरोध केलाय. तालिबान सरकारनं हा हल्ला चिथावणीखोर असल्याचं म्हणत पाकिस्ताननं आमच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन केल्याचा आरोप केलाय. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी शनिवारी सकाळी TTPनं पाकिस्तानात भीषण आत्मघाती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये कमीत कमी 50 पोलिसांचा मृत्यू झाला असल्याचे तिथले स्थानिक पत्रकार सांगतायत. त्यानंतर शनिवारी रात्री थेट तालिबानकडून पाकिस्तानवरती हल्ले करण्यात आले.
अफगाणिस्तानच्या संरक्षण मंत्रालयानं दावा केला की तालिबानच्या सैन्यानं कुनार आणि हेलमंड प्रांतामध्ये अनेक पाकिस्तानी चौक्या ताब्यात घेतल्या आहेत. तालिबानच्या सैन्यानं हेलमंड, कंधार, जाबुल, पक्तिका, पक्तिया, खोस्त, नांगरहार आणि कुनार प्रांतांमधल्या पाकिस्तानी चौक्यांना टार्गेट करण्यास सुरुवात केली आहे. हे सर्व प्रांत पाकिस्तान अफगाणिस्तान बॉर्डरवरती आहेत. NDTVच्या म्हणण्यानुसार या चकमकीमध्ये 15 पाकिस्तानी सैनिक ठार झाले तर दोघं जखमी झालेत. लढाई अजूनही सुरू असल्याचं तालिबानच्या संरक्षण मंत्रालयानं सांगितलंय. तालिबानच्या हल्ल्याला पाकिस्तानकडूनही उत्तर देण्यात आलंय. पाकिस्तानी सैन्यानं अनेक सीमावर्ती भागामध्ये चकमकींची कबुली दिली आहे. आम्ही सीमेवरती 4 ठिकाणी तोफांचा वापर करून उत्तर दिलं असं एका पाकिस्तानी अधिकाऱ्यानं सांगितलंय. यामुळे आता पाकिस्तान आणि तालिबानमधले संबंध आणखी खराब झाल्याचं दिसतंय. पण हे संबंध एवढे खराब का होत आहेत, यामागची कारणं नेमकी काय आहेत ते बघू. पाकिस्तान आणि तालिबानमधले संबंध खराब होण्यामागचं पहिलं मोठं कारण आहे ते म्हणजे तेहरीके तालिबान ही संघटना. तेहरीके तालिबान, जिला पाकिस्तानी तालिबान असंही म्हटलं जातं, ही पश्तून दहशतवाद्यांची एक संघटना आहे जी अफगाणिस्तान पाकिस्तान बॉर्डरवरती ॲक्टिव्ह आहे. या संघटनेची स्थापना 2007 साली झाली आहे. या संघटनेचा मुख्य उद्देश आहे की अफगाणिस्तानप्रमाणे पाकिस्तानातही इस्लामिक कायद्यावर चालणारी तालिबान राजवट आणणं. या संघटनेच्या मते त्यांच्या या कामामध्ये सर्वात मोठा अडथळा पाकिस्तानी सैन्याचा आहे. त्यामुळे ही संघटना सातत्यानं पाकिस्तानी सैन्यावरती हल्ले करत आहे. 2022 साली TTP आणि पाकिस्तान सरकार यांच्यामध्ये शांततेसाठी चर्चा झाली, पण ही चर्चा निष्फळ ठरली होती. यानंतर पाकिस्ताननं बॉर्डरवरच्या डोंगराळ भागामध्ये लपलेल्या TTP नेत्यांवरती लष्करी कारवाई सुरू केली. TTPचा दावा आहे की या लष्करी कारवाया करून पाकिस्तान पश्तून आदिवासींच्या भागांवरती कब्जा करण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हापासून TTP आणि पाकिस्तानमधला संघर्ष आणखी तीव्र झालाय. पाकिस्तानचा असा दावा आहे की TTPला तालिबान सरकारचा आश्रय आहे. तालिबाननं अफगाणिस्तानची जमीन TTPला आश्रयस्थान म्हणून वापरायला परवानगी दिली आहे. तालिबाननं TTPचा बंदोबस्त करावा अशी पाकिस्तानची मागणी आहे, पण तालिबाननं मात्र त्याला नकार दिलाय. तालिबाननं TTP विरुद्ध कारवाई करण्यास नकार दिल्यानंतर पाकिस्ताननं 15 लाखांहून अधिक अफगाण निर्वासितांना जबरदस्तीनं हाकलून लावल्याचं म्हटलं जातं. त्यामुळं तालिबान आणि पाकिस्तानचे संबंध आणखीनच ताणले गेले. गेल्या 2 वर्षामध्ये TTPच्या पाकिस्तानवरच्या हल्ल्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे. ही संघटना पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये सातत्यानं हल्ले करतीये. काही दिवसांपूर्वीच TTPनं कुर्रम जिल्ह्यामध्ये केलेल्या हल्ल्यात 11 पाकिस्तानी सैनिक ठार झाले होते. पाकिस्तान आणि तालिबानमधले संबंध खराब होण्यामागचं हे सर्वात मोठं कारण आहे. पाकिस्तान आणि तालिबानमधले संबंध खराब होण्यामागचं आणखी एक कारण आहे ते म्हणजे दोन देशांमधली बॉर्डर. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये 2600 किलोमीटरची बॉर्डर आहे. या बॉर्डरला डुरंड लाईन असंही म्हटलं जातं.
भारतावरती जेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं त्यावेळी 1893 साली ही बॉर्डर तयार करण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय स्तरावरती या बॉर्डरला मान्यता असली तरी अफगाणिस्तानला ती मान्य नाही. 1947 साली पाकिस्तानचं विभाजन झाल्यानंतरही अफगाणिस्ताननं याला मान्यता दिली नाही. त्यानंतर तालिबानचं आधीचं शासन आणि आताच्या सरकारनंही या बॉर्डरला मान्यता दिलेली नाही. पाकिस्ताननं जवळजवळ संपूर्ण बॉर्डरवरती कुंपण घातलंय, पण अफगाणिस्तानचा याला विरोध आहे. अफगाणिस्तानात डुरंड लाईन हा एक भावनिक मुद्दा आहे, कारण ही लाईन अफगाणिस्तानच्या पश्तून लोकांना दोन देशांमध्ये विभाजित करते. पश्तून किंवा पठाण लोक हे सुरुवातीपासूनच पश्तो रिजनमध्ये राहतात. डुरंड लाईन बनल्यानंतर या भागाची अफगाणिस्तान आणि पाकिस्तान अशा दोन देशांमध्ये विभागणी झाली. आजही बॉर्डरच्या दोन्ही बाजूंना पश्तून लोकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यांना हे विभाजन मान्य नाही. अफगाणिस्तानात पश्तून लोकांची संख्या 45% आसपास आहे, तर पाकिस्तानामध्ये त्यांची लोकसंख्या जवळपास 15% इतकी आहे. तालिबान ही पश्तून लोकांची संघटना आहे. अफगाणिस्तानात त्यांचं वर्चस्व आहे, त्यामुळं तालिबानला ही बॉर्डर मान्य नाही. यावरून तालिबान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सुरुवातीपासूनच मतभेद आहेत. आता तालिबान पुन्हा सत्तेत आल्यानंतर हे मतभेद तीव्र झाले. पश्तून लोकांकडून सातत्यानं या बॉर्डरचा विरोध केला जातो, त्यामुळं या भागात कायमच अशांतता असते. या बॉर्डरच्या मुद्द्यावरून आता पाकिस्तान आणि तालिबानमधले संबंध खराब होत आहेत. पाकिस्तान आणि तालिबानमधले संबंध खराब होण्यामागचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे अफगाणिस्तानची भारतासोबत वाढत असलेली जवळीक. अफगाणिस्तानामध्ये इथून पुढे तालिबानची सत्ता असणार ही वास्तविकता आहे. भारतानं हे स्वीकारून आता तालिबानसोबत जुळवून घेण्याची भूमिका घेतली आहे. दुसरीकडे तालिबानला सुद्धा सत्तेत टिकून राहण्यासाठी अन्य देशांच्या मदतीची गरज आहे. 1996 ते 2001 या दरम्यान जेव्हा तालिबानची अफगाणिस्तानवरती सत्ता होती त्यावेळी फक्त पाकिस्तान हा एकमेव देश होता ज्यानं त्याला मान्यता दिली होती. पण आता तालिबानला जगभरामध्ये मान्यता हवी आहे, त्यामुळे तो सुद्धा भारतासोबत संबंध सुधारण्याचे प्रयत्न करतोय. गेल्या 20 वर्षामध्ये भारतानं अफगाणिस्तानात कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक केली आहे. सलमा डॅम असो किंवा जारांज डेलाराम हायवे असो, भारतानं अफगाणिस्तानमध्ये अनेक विकास प्रकल्प उभे केले आहेत. अफगाणिस्तानची संसदही भारतानंच बनवून दिली आहे. त्यामुळं आता तालिबाननं पुन्हा सत्तेत आल्यानंतर भारतासोबत चांगले संबंध राखले आहेत. तालिबान आणि भारतातली ही जवळीक पाकिस्तानला मान्य नाही. या दोघांचं जवळ येणं आपल्यासाठी धोक्याचं ठरू शकतं असं पाकिस्तानला वाटतं. भारत तालिबानला सोबत घेऊन पाकिस्तानला घेरण्याचा प्रयत्न करू शकतो असं पाकिस्तानच्या सरकारला वाटतं. त्यामुळं आता तालिबान आणि पाकिस्तानातले संबंध बिघडत चालले आहेत.
आता पाकिस्तान आणि तालिबानमधले संबंध आणखी बिघडले तर याचा फायदा कुणाला होऊ शकतो ते बघू. या दोघांमधले संबंध बिघडण्याचा सर्वाधिक फायदा हा भारतालाच होऊ शकतो, कारण राजकारणामध्ये शत्रूचा शत्रू हा आपला मित्र असतो. अशा प्रकारे पाकिस्तानसोबत संबंध खराब झाले तर तालिबान भारताच्या आणखी जवळ येण्याची शक्यता आहे. तालिबानसोबत चांगले संबंध ठेवणं भारतासाठी गरजेचं आहे, कारण तालिबानच्या दहशतवादामुळे भारताचे हात आधीच पोळले आहेत. भारताला हे पुन्हा नकोय. त्यामुळं तालिबानसोबत मैत्रीपूर्ण संबंध असणं भारतासाठीही फायद्याचंच आहे. दुसरीकडे पाकिस्तान आणि तालिबानमधले संबंध बिघडले तर याचा फायदा चीनलाही होऊ शकतो. चीनची सध्या अफगाणिस्तानवरती नजर आहे. चीननं ज्याप्रमाणे पाकिस्तानला मदत करून त्याला आपल्या बाजूनं करून घेतलं, तसंच तो अफगाणिस्तानसोबतही करण्याचा प्रयत्न करतोय. चीननं अफगाणिस्तानला त्यांच्या महत्त्वाकांक्षी BRI प्रकल्पामध्ये सहभागी होण्याची ऑफर दिली आहे. या माध्यमातून अफगाणिस्तानात प्रभाव वाढवण्याचे चीनचे प्रयत्न आहेत. समजा पाकिस्तान आणि तालिबानचे संबंध आणखी बिघडले तर तालिबान चीनच्या जवळ जाऊ शकतो. यात फायदा आहे तो चीनचाच. सध्या तरी पाकिस्तान आणि तालिबान यांच्यातले संबंध चांगलेच ताणले आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यातला संघर्ष मोठ्या प्रमाणावरती वाढलाय. एकेकाळी घनिष्ठ मित्र असलेले हे दोन देश आता एकमेकांशी युद्ध करायलाही मागे पुढे पाहणार नाहीत, अशी सध्याची परिस्थिती आहे. आता या संघर्षामध्ये पुढं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.